नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण बघूया की आज सोमवार 23 तारीख, आजचं हवामान कसं राहणार आहे. तर आपण बघूया आज सकाळपासूनच वातावरणात काय बदल येणार आहे. तर आता वाजलेले आहे 8. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आपण बघूया की आजच्या हवामानात काय बदल येणार आहे आणि कुठे किती प्रमाणात पाऊस पडणार आहे आणि किती नाही. तर त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जाऊया पुढे. तर मुंबई, बेलगाव, बेंगलुरू या साईडला आपल्याला खूप वेगाने वारे वाहताना दिसत आहे. तर मुंबई या साईडला आपण बघू शकतात की वातावरणात आपल्याला वारे खूप वेगाने वाहत दिसत आहे. इथं बघू शकता आपण वारे वेगाने वाहत आहे. तर आज जसं की सकाळपासूनच पणजी, सिरसी या भागात आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. <clears throat> तर मुंबई, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, वाडा, पालघर, नाशिक, सिलवास, वलसाड, सुरत या साईडला आपल्याला सकाळपासूनच पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर आपण बघूया की विजयवाडा, विशाखापट्टणम, जसं की विशाखापट्टणम, विजयवाडा, जगदलपूर या साईडला आपल्याला पाऊस दिसत आहे. तर आपण बघूया की दुपारनंतर मंगळुरू, बेंगळुरू या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे सकाळी 8 वाजेनंतर. तर रायपूर, भुवनेश्वर, नाशिक या भागात आपल्याला सकाळी 8 वाजेनंतर पाऊस दिसत आहे. तर इंदोर, भोपाळ, जगदलपूर, कोटा, झाशी, कानपूर, फैजाबाद, मऊ, पटना, धनबाद या साईडला आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर नागपूर या साईडला नैनपूर, भोपाळ, खंडवा, अमरावती, गोंदिया, करवदा या साईडला पण आपल्याला सकाळपासूनच पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो आपण बघूया की दुपारनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पुढं बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. तर आपण बघूया की सकाळी 10 वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर मुंबई, नाशिक, सुरत, जळगाव या भागात आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरण व पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर भोपाळ, इंदोर, जगदलपूर, नागपूर, अकोला, अहमदाबाद, सुरत, नाशिक या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर जगदलपूर, भुवनेश्वर, रायपूर या साईडला पण आपल्याला 10 वाजेनंतर पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर पणजी, हुबळी, सांगली, मुंबई या भागात पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर दुपारी 12 वाजेनंतर आपल्याला दिसू शकतात की इंदोर, अहमदाबाद, सुरत, जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागात आपल्याला वातावरण तसंच दिसणार आहे. तर विशाखापट्टणम या साईडला या भागात पण आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर मुंबई, पुणे, नाशिक, पालघर या वलसाड, मालेगाव या भागात पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर मित्रांनो, आपण बघूया की 1च्या सुमारास वातावरण कसं राहणार आहे. तर मित्रांनो, जसं की नागपूर, इंदोर, जळगाव, अकोला या भागात आपल्याला पावसाचा वेग वाढण्याची शक्यता दिसत आहे व चंद्रपूर, नांदेड, औरंगाबाद या भागात पण आपल्याला पावसाचा वेग वाढण्याचा अंदाज दिसत आहे. तर इंदोर, भोपाळ, जबलपूर, अहमदाबाद या साईडला पण आपल्याला जोरदार आता पाऊस पडण्याची शक्यता दिसण्याची शक्यता अंदाज आहे हवामानचा. तर आपल्या चॅनलचं नाव आहे हवामान अंदाज 11. या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण छोटीशी अपडेट दुपारी पण देणार आहोत की 2 वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.